नमस्कार, सत्यपरिचितमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल ब्लिंकिटतर्फे 10 रुपयाचा टेट्रा पॅक मुदत संपलेला ऑनलाईन ऑर्डरद्वारे एका व्यक्तीच्या घरी पाठवण्यात आला होता आणि तो व्यक्ती मनसेचा माजी पदाधिकारी होता. त्यानंतर या ठिकाणी ब्लिंकिटच्या गोडाऊनवर मनसेचे काही पदाधिकारी आले आणि त्यांनी याबद्दल इकडच्या स्टोअर मॅनेजरना आणि संबंधित व्यक्तींना जाब विचारला. त्यानंतर या ठिकाणी पोलीस आले आणि हे स्टोअर, माझ्या पाठीमागे जे स्टोअर आहे ते लॉक करण्यात आलं, बंद करण्यात आलं आणि या पोलिसांकडे याची चावी देण्यात आली होती. आणि आज या ठिकाणी अन्न व औषध प्रशासनाचे काही अधिकारी आता या संध्याकाळी 5:30 वाजता या ठिकाणी आलेले आहेत. स्टोअर पुन्हा एकदा चालू करण्यात आले आणि आतमध्ये अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी या ठिकाणी इन्स्पेक्शन करत आहेत, त्यांची कारवाई करत आहेत. काल ज्या प्रकारे मनसेने आरोप केले होते, जे काही आरोप केले होते, सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला होता प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून. आणि या ठिकाणी आज एक गोष्ट या ठिकाणी आम्हाला बातमी करताना ही आली की या ठिकाणी अन्न व औषध प्रशासनाचे काही अधिकारी आहेत, ते या ठिकाणी कारवाई करताना कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ बनवण्यास देत नाही आहे. सुरुवातीला तर या गोडाऊनचं जे शटर होतं ते बंद करण्यात आलं होतं, मात्र आमच्या आग्रहानंतर ते खोलण्यात आलं आणि फक्त पत्रकारांना या ठिकाणी फोटो घेऊन तुम्ही तुमची बातमी करू शकता किंवा आम्ही जे कारवाई करतो त्याचे फक्त तुम्ही फोटो घेऊ शकता, व्हिडिओ घेऊ शकत नाही, असं आमच्या वरिष्ठांनी सांगितलेलं आहे की पत्रकारांनी व्हिडिओ काढू नये. त्यामुळे अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी जे सांगितलं त्याच्यामुळे आतमध्ये जी कारवाई सुरू आहे त्यामध्ये कुठे ना कुठे पारदर्शकता दिसून येत नाही आहे, कारण की पोलीसही या ठिकाणी आम्हाला रोखत होते आणि अधिकाऱ्यांनीही रोखलं आणि बाहेर ब्लिंकिटच्या जे सिक्युरिटी आहेत, सिक्युरिटी गार्ड आहेत दोन, त्यांनी देखील आम्हाला आतमध्ये जाण्यापासून रोखलं आणि आतमध्ये जी कारवाई सुरू आहे ती कारवाई पारदर्शक व्हावी, आतमध्ये काय होत आहे, अन्न व औषध प्रशासनचे अधिकारी कशा प्रकारे कारवाई करतायत, कोणकोणते प्रोडक्ट्स आहेत ते चेक करतायत, कसे चेक करतायत, त्यांची काय कार्यप्रणाली असते, कशा प्रकारे ते कारवाई करतात, हेच जाणून घेण्यासाठी, हे तुमच्यासमोर आणण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. मात्र आम्हाला आतमध्ये सुरुवातीला न जाऊ दिलं आणि त्यानंतर अन्न व औषध प्रशासनाचे एक अधिकारी आले, त्यांनी आम्हाला आतमध्ये घेऊन गेले आणि फक्त तुम्ही फोटो काढू शकता, व्हिडिओ काढायला तुम्हाला अलाव केलं जाणार नाही, कारण की आमचे अधिकारी आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की व्हिडिओ काढण्यास मनाई आहे म्हणून. त्यामुळे आम्हाला फक्त आतमध्ये जी काय कारवाई सुरू आहे त्याचे फक्त फोटोज आम्हाला भेटलेले आहेत. मात्र आतमध्ये जी काही कारवाई आहे आता ती पारदर्शक होईल की अपारदर्शक होईल हे आता अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी सांगू शकतात.
ब्लिंकिटमध्ये काल मुदत संपलेली जे कोल्ड्रिंक किंवा इतर गोष्टी सापडल्या होत्या, त्यानंतर तक्रार झाली. तक्रार झाल्यानंतर काल आम्ही SBIला फोन पण केला होता, पण काल रविवार होता, काही अधिकारी पुण्याला होते. त्यानंतर आज घोडबंदर रस्ता जाम असल्यामुळे ते पोचायला 3-3:30 वाजले. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन डायरी बनवून त्यानंतर ते इथे ब्लिंकिटच्या ज्या ठिकाणी घटना घडली होती त्या ठिकाणी येऊन ते पाहणी करतायत, ते मी वरती गेलो असता लॅपटॉपवर ते नोंद करत आहात, त्यानंतर सर्वेक्षण करत आहेत, कुठली गोष्ट आहे कुठली गोष्ट नाही. त्यांनी अजून काही आम्हाला सांगितलं नाही, पण ते त्यांच्या पद्धतीने काम चालू आहे.
या ठिकाणी काही पत्रकार आले होते, त्यावेळी देखील त्यांना बातमी करण्यापासून रोखण्यात आलं. काय वाटतं, पारदर्शकपणा या ठिकाणी अन्न व औषध प्रशासनाच्या विभागाकडून ठेवण्यात येत नाही?
हो, तिथं सर्वत्र महाराष्ट्रभर चर्चा आहे, कारण अन्न व प्रशासन या विभागाचे अधिकारी मोजकेच आहेत आणि मोजकेच अधिकारी असल्यामुळे शहरात नाही पूर्ण महाराष्ट्रभर चर्चा आहे की हे मॅनेज होतात कुठेतरी. त्यामुळे जे तक्रारदार आहेत ते तक्रार करतात, पण त्याच्यावर ॲक्शन काही होत नाही. त्यामुळे त्यांनी पारदर्शकता आणण्यासाठी पत्रकारांना जाऊन द्यायला पाहिजे होता. पत्रकार हे चौथा स्तंभ असल्यामुळे त्यांच्या समोरच त्यांनी पाहणी केली असती तर पत्रकारांना अख्ख्या महाराष्ट्राला आणि मीरा भाईंदर शहरातील नागरिकांना पण कळालं असते की कशा पद्धतीने यांची पाहणी होते आणि कशा पद्धतीने यांची कामं होतात. मग त्यांच्यावर आरोप लागायचे कुठले प्रश्नच उद्भवत नव्हते, कारण की करणार हे अधिकारी आणि नाव येणार मनसेवर. त्यामुळे महाराष्ट्र निर्माण सेना आताही आलेली आहे, त्यांच्या अजूनही त्यांच्यासोबत बोलत आहे की तुम्ही जे एक्सपायर माल ठेवला आहे ती पाहणी करून तो ताब्यात घेतली घ्यावा.
काल ज्यावेळी मनसे या ठिकाणी आली होती त्यावेळी तुम्ही आरोप केला की या ठिकाणी जे टेट्रा पॅक आहेत, जे कोल्ड्रिंक आहे ते एक्सपायर झालेले होते, पण तुम्ही या प्रत्यक्ष यावेळी या ठिकाणी आला त्यावेळी फक्त तुम्हाला 2 प्रोडक्ट सापडले. मग काय याच्यावर सांगाल की या ब्लिंकिटमध्ये एक्सपायरी प्रोडक्ट आहेत की नाहीत? याच्यावर काय
काल ज्या वेळेला आम्हाला तक्रार आली, परवा रात्रीच आली तक्रार. काल आमचा कार्यक्रम असल्यामुळे सकाळी त्या कार्यक्रमामुळे व्यस्त होतो. तो कार्यक्रम झाल्या झाल्यानंतर आम्हाला ब्लिंकिट हे मीरा भाईंदर ब्रिजच्या खाली दाखवलेलं, पूर्वी तिथे होतं, त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी बंद झालं होतं. त्यानंतर आम्ही रामदेव पार्कला गेलो. रामदेव पार्कला गेल्यानंतर तिथेही त्यांनी सांगितलं की ही ऑर्डर इन्व्हाइस हा इकडचा आहे. मग तिथून येत असताना त्यावेळेला त्या लोकांनीच ब्लिंकिटवाल्यांनीच त्यांना फोन करून सांगितलं असेल, त्यामुळे ज्या कोल्ड्रिंकच्या बॉटल आहेत त्या गायब झाल्या होत्या. त्या ठिकाणी आम्हाला त्या बॉटल सापडल्या नाही आणि जो एक्सपायर माल होता तो आमच्याकडे असल्यामुळे तो आम्ही काल दाखवला. आणि त्यानंतर आतमध्ये मेयोनीज असेल, अजून कोल्ड्रिंक असेल, त्याही एक्सपायर होत्या, त्याचीही आम्ही तुम्हाला सत्यता आणि पत्रकारांनी पण स्वतः बघितलं होतं.